हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच आहात असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. तर बघा, तुम्ही म्हणाल इकडे ताई सकाळ सकाळ कशाचा राडा काढलेला आहे. तर आज होता संडे, त्यामुळे मी आज म्हटलं की घर आवरू, थोडंसं हा एक कप्पा राहिलेला होता तो आवरून काढावा. मुलांच्या कपड्यांचा आणि आणि त्यांच्या स्कूलमधील पुस्तकांचा वगैरे होता तो कप्पा आवरायला घेतला मी. आणि त्यामध्ये हे पण बॉक्स माझे आवरायचे राहिले होते, ते पण बॉक्स मी आवरून घेतले होते. हे होतं छोटंसं माझं बनचं कलेक्शन, खूप सुंदर असं होतं हे माझं बनचं कलेक्शन. तीन चार प्रकारचे बन पण होते माझ्याकडे, ते पण आवरायचे होते मला. खूप इकडे तिकडे झालेलं होतं सामान, त्यामुळे ते आवरून ठेवावं म्हटलं. आणि थोड्या दिवसात माझ्या बहिणीचं पण लग्न आलेलं आहे, त्यामुळे म्हटलं जिथल्या तिथं वस्तू ठेवलेल्याच बऱ्या, नंतर लग्नाच्या घाई गडबडीत अजिबात घावत नाही. तर तुम्हाला लग्नाचे पण खूप सुंदर असे व्हिडिओ बघायला भेटतील. तर बघू शकते हे मी छोटं छोटं सगळं नीटनेटकं आवरून ठेवत होते. आणि टिकल्यांचं जे कलेक्शन होते ते एका डब्यामध्ये घालून ठेवलं होतं, सगळ्या टिकल्या वगैरे. आणि ह्यामध्ये बँगलचे कलेक्शन ठेवलेलं होतं घालून. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो. काही सुंदर असं आपण इकडे आवरून ठेवलेलं आहे. इकडे ह्या छोट्या क्लिपा आणि इथं बोनेटचं ठेवलेलं होतं मी ह्या डब्यामध्ये. आणि इकडे हे झुमकेचं कलेक्शन होतं. तर असे झुमके होते माझ्याकडे, भरपूर काही नाहीत पण असे छोटे छोटे झुमके होते, तीन चार जोड असतील तरी हे असे झुमके होते. तर बघू शकता. आणि इकडं होतं हे छोटंसं मिनी घंटन आणि याच्यात ठेवले होतं हे चमचे. हा बॉक्स मी स्वयंपाक किचनसाठीच घेतलेला होता, पण नाही वापरला किचनमध्ये. हे आहे असं ह्याचं कलेक्शन. नंतर बघू शकता यामध्ये सगळ्या प्रकारच्या बांगड्या ठेवून घेतलेल्या होत्या सगळ्या साड्यांवरच्या. ग्रीन कलरच्या जास्त होत्या, कारण ग्रीन कलरच्या बांगड्या मला खूप आवडतात, त्यामुळे यामध्ये ठेवलेलं आहे टिकल्याच्या पॉकेटांचे कलेक्शन. तर बघू शकता अशा प्रकारच्या माझ्याकडे टिकल्या आहेत. तर बघा एवढे दोन तीन पा पाच सात पॉकेट होते टिकल्यांचे. मी कायम सारखं घेत राहते टिकल्यांचे पण कलेक्शन. आणि यामध्ये हे डेली यूजचा डब्बा होता, यामध्ये कानातले वगैरे, clutch, lipstick, B B plus cream एवढं सारं हो सारं होतं यामध्ये. आणि छोट्याशा साडीला लावण्यासाठी पिना पण होत्या यामध्ये ठेवलेल्या मी. आणि यामध्ये होतं तुम्हाला मी बघा दाखवलेलंच आहे, सगळ्या प्रकारचे बन ठेवलेले होते मी. नंतर इकडे तिकडे खूप झालेलं होतं. हा तर बन खूप सुंदर दिसत आहे केसांमध्ये, हा एक होता आणि हे होते. तर हे आहे बनचं कलेक्शन.
तर एवढंच सामान आहे माझ्याकडं. आणि हे आहे हे पा ते नाईट डे नाईटचा कॉम्बो मागवलेला होता हा एक क्रीम सायलीज हर्बल ग्लोचा. तर याचा पण रिझल्ट मला खूप छान आलेला आहे. तर कुणाला पाहिजे असेल तर सायली हर्बल ग्लोचा कॉम्बो तुम्हीही ऑर्डर करू शकता. आणि यामध्ये नेल पेंट ठेवलेली होती. तर चला चला आता मी राडा रूम आवरलेली दाखवून घेते तुम्हाला एकदा. तर कसं वाटलं माझा हा आवरलेला सेट नक्की कमेंट करून सांगा. एवढे सारे माझे सेट होते, तर कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे ब्लॉग कसे वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तर चला आपण इकडचा राडा आवरून घेऊया आता. तर बघू शकता इकडे तर खूप म्हणजे खूप राडा झालेला होता. इकडेचे कागदे वगैरे न लागणारे मी खाली काढून टाकले होते. तर बघू शकता इकडे मी आता राडा आवरा घेतलेला होता. मुलांचे कपडे व्यवस्थित घड्या घालून घेतलेले आहेत. आणि आमच्यात लाईटचा कायमच इश्यू असतो, कारण लाईटच नसते. आम्ही रानात राहतो त्यामुळे लाईटच नसते आमच्या इकडे. तर कसं वाटत आहे हे मी आवरताना नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझे ज्वेलरीचे बांगड्यांचे ते कलेक्शन कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन नवीन असेल तर ताईंना नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. खूप सुंदर असे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर इकडे कचरा पडलेला होता तोही मी आता एका पिशवीमध्ये भरून भरून घेणार आहे आणि तो मी तिकडे टाकून देणार होते किंवा जाळून टाकणार होते. जाळूनच टाकणार आहे, कारण वारं खूप सुटत आहे. वारं सुटले की ते कचरा पुन्हा आपोआप घरासमोर येऊन राहतो. आणि इकडे ही आमच्या आबीची नवीन सायकल होती. नवीन सायकल आहे म्हटल्यावर तो घरातच ठेवत होता, त्याला बाहेर ठेव म्हटलं तर तो ठेवत नव्हता. तर मी एक सुंदर असा मनी प्लांट लावलेला होता आठ दिवसापूर्वी, तर खूप छान असा ग्रो झालेला होता. कसा वाटत आहे मनी प्लांट मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ताईंनो, मनी प्लांट वाढण्यासाठी कोणती टिप्स आहे तीही मला कमेंट करून सांगा. आणि माझा मनी प्लांट कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. इकडे मी सुंदर असा आवरून घेतलेलं होतं, डब्बे वगैरे इथंच ठेवलेले होते मनी प्लांटच्या शेजारी. आणि इकडे हा कप्पा छोट्या मुलांसाठी आणि माझी पण कपडे होते त्यामध्ये. इकडे शूजचं वगैरे होतं, इकडे यांचे शूज होते, मुलांचे पण होते स्कूलचे. तर सुंदर असं इकडे मी हा कप्पा आवरून घेतलेला होता. तर कसा वाटत आहे हा कप्पा मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा छो सुंदर असा पडदा पण मी त्या दिवशीच बाजारातून घेतलेला होता. खूप छान होता हा पडदा पण. तर कसला कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असेल तर नक्कीच ताईंना सबस्क्राईब करा. वाटलंच तर एक लाईक पण नक्की करू शकता आणि कमेंट पण नक्की करू शकता. तर आप माझे व्हिडिओ आपण कुठून बघत आहात तेही मला कमेंट करून तुमच्या गावाचं नाव सांगू शकता. ठीक आहे. तर बघू शकता एक सुंदर असं मी इकडे आता आवरून घेतलेलं होतं. आणि माझं कलेक्शन कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. चला पुढे आता बघूया.
घरावरून पण आवरून झालेले आहे आणि सगळं काम पण आवरून झालेलं आहे. तर मी तुमच्या आमच्या झाडाला लागलेली छोटी छोटी फुले दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर आहेत ते फुले, खूप म्हणजे खूप सुंदर आहेत. तर खूप सुंदर असे छोटे छोटे गुच्छ लागलेले होते, खूप छान वाटत होते. बत्तीस मोगरा असं म्हणतात या फुलाला. खूप म्हणजे खूप फुल लागलेले होते. हे बघू शकता सगळीकडे गुच्छच लागलेले होते. वास तर खूप सुंदर आहे, पण या फुलाला मुंग्याच लागतात कशा काय काय माहिती. तोडाय गेलं का मुंग्याच चावतात पहिल्यांदा. तर बघा इकडे हे छोटे छोटे पिल्लू आहे, फो पिल्लू म्हणते सॉरी, फुले आहेत. काय करायला अरु बाळा तिकडं शुरू? वारं पण खूप छान सुटलेलं होतं. चल या इकडं, बघा ही कसं फिरत आहे इकडं. चल या इकडं. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. वारं तर खूप छान सुटलेला आहे. तर चला पुढे पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर नेक्स्ट व्हिडिओ खूप सुंदर आणि छान येईल तुमच्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक शेअर नक्की करा आणि शेअर पण नक्की करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा फ्रेंड्स आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना पण माझे व्हिडिओ आवडत असतील तर बघायला त्यांनासुद्धा दाखवा मैत्रिणींना. तर तर हा होता आपला हा आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता इकडे झाडाला पण खूप छान अशी फुले लागली होती, ते पण तुम्हाला दाखवले. आणि धन्यवाद सर्वांना. नेक्स्ट व्हिडिओ पण आपला लवकरच येईल. आपल्याला एवढाच व्हिडिओ काढायला वेळच भेटत नाही कारण स्कूल असल्यामुळे मुलांची. तर धन्यवाद सर्वांना, बाय बाय.